भारताचा 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मालेगावातील पोलीस परेड ग्राउंडवर आज अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. व्यसनमुक्तीची शपथ देखील घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू, मनपा आयुक्त रवींद्र जाधव, तहसीलदार विशाल सोनवणे, नवनियुक्त डीवायएसपी सिद्धार्थ बारवाल, आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांच्यासहित राजकीय नेते, शांतता कमिटी, राष्ट्रीय एकात्मता समिती सदस्य, निवृत्त सैनिक, सामाजिक कार्यकर्ते, परेड कमांडर PSI Yogesh Jadhav, Pawan Mohite यांच्यासहित SRP, महिला, पुरुष, होमगार्ड आदी नागरिक उपस्थित होते. परंतु पावसामुळे ग्राउंडवर चिखल झालेला असल्यामुळे फक्त औपचारिकता सोपस्कार पूर्ण करण्यात आला. 79वा स्वातंत्र्य दिन असूनही अशी परिस्थिती बघून नागरिकांमध्ये मात्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तदनंतर प्रतिवर्षाप्रमाणे विश्रामगृह येथे चहा पाणी व शुभेच्छा देण्यात आल्या, मनोगत व्यक्त करण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत मालेगाव महानगरपालिकेचे. यानंतर राज्य
भारत माता के, भारत माता के.
2च मिनिटात या ठिकाणी अंमली पदार्थ विरोधात घेतो की शपथ आपण या ठिकाणी घेऊया आणि त्याच्यानंतर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. अगोदर आपला उजवा हात पुढे घेऊन आपल्याला शपथ घ्यायची. सर्वांनी
वापस.
सर्वांनी उजवा हात पुढे करा आणि शपथ मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधी कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन आणि व्यसन मुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागृत करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही. मी व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रगमुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून मुक्त, निरोगी आणि सशक्त. उपस्थित असलेले आपल्या मालेगाव विभागाचे अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दरवर्षी ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा होत असतो. त्याचबरोबर मालेगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मान्य तेगबीर सिंह साहेब, त्याचबरोबर नवनव्याने या ठिकाणी नियुक्त झालेले सिद्धार्थ बोरवाल साहेब, त्याचबरोबर ज्यांच्या मेहनतीनं गेल्या 8 दिवसापासून आम्हाला सतत संपर्कात राहून हा कार्यक्रम कसा चांगल्या पद्धतीने साजरा होईल आणि स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी मेहनत घेतली, असे आपले मालेगाव शहराचे तहसीलदार साहेब.
मेरा नाम सिद्धार्थ बारवाल आहे. मी जयपूर, राजस्थानचा निवासी आहे, है ना, मूलतः. आणि मी माझा बॅच 2022 आहे, 2022. आणि प्रशिक्षणसाठी मी जालना जिल्ह्यामध्ये आपली प्रोबेशन.
आज 78 साल हो गए हैं, ये 79वां दिन है। इस देश पर भारत के लोग हुकूमत करते रहे। 1601 में अंग्रेज़ों ने पहला कदम रखा था और उसके बाद आहिस्ता आहिस्ता आगे बढ़ते बढ़ते कारोबार के नाम से आए थे और उसके बाद उन्होंने इस मुल्क पर कब्ज़ा किया और पूरे देश के लोगों को गुलाम बना लिया। 15 अगस्त 1947 को देश आज़ाद हुआ और आज इस देश की आज़ादी को 78 साल पूरे हो चुके हैं। 79वां दिन है। मैं अपनी तरफ से आप सभी लोगों को देश की आज़ादी की बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ।
और ये उम्मीद करता हूँ कि हमारे पुरखों ने जो कुर्बानियाँ दी थी, जो बलिदान दिया था इस देश की आज़ादी के लिए, मुल्क में रहने वालों को, भारतवासियों को सही मानों में आज़ादी मिले, इसकी मैं शुभकामना करता हूँ।
वाले सभी को मेरी तरफ से नमस्कार। आप सबको ये मालूम होगा कि अभी हमने शपथ विधि समारोह भी करी थी, जो कि एनडीपीएस के ऊपर करी गई है। महाराष्ट्र पुलिस की तरफ से 15, 16, 17 ये 3 दिवस एनडीपीएस अवेयरनेस के ऊपर विविध प्रकार के कार्यक्रम लिए जा रहे हैं, जैसे कि रैलीज हो गई, जैसे कि मैराथन हो गई, जैसे कि अवेयरनेस कैंपेन हो गए स्कूल में। उसी के साथ में ये शपथ विधि का भी एक थोड़ा सा कार्यक्रम था जो आज हम सब ने लिया है। मैं आप सबको ये बताना चाहता हूँ कि महाराष्ट्र पुलिस का एक यूनिट है नासिक ग्रामीण, और नासिक ग्रामीण का एक पार्ट है मालेगाव, जिसमें हम एनडीपीएस का प्रवाह ज़्यादा देखते हैं। उसी के ऊपर काम करते हुए हमने खूब कार्रवाई करी है और आज की जो शपथ विधि समारोह करी है हमने साथ में, वो हमारी जो पुलिस की कार्रवाई है उसके साथ में ये लोगों के बीच में जन जागृति अवेयरनेस लेके आने के लिए ये एक छोटा सा हमारी तरफ से इनिशिएटिव लिया गया है। मेरी आप सबको यही गुजारिश है कि आप जाके एनडीपीएस के यूजेज के अगेंस्ट जो जो अवेयरनेस फैला सकते हो वो ज़रूर फैलाए और अपने आने वाली पीढ़ी इसमें ख़राब ना हो, इसकी जो जो हम काळजी कर सकते हैं वो करें। बस इतना ही कह के आज के स्वतंत्रता दिवस की पुनः हार्दिक शुभेच्छा मी सर्वांना देतो।
जे काही कारवाई सुरू केली, त्यांनी जे काही चांगले काम केलं, सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन आणि गौरव करतो. दुसरा असा विषय की रोगापेक्षा भयंकर शत्रू म्हटलं तर अंमली पदार्थ. मागे आमदार साहेबांनी सुद्धा कुत्ता का गोली जी आहे त्याच्यावर हे केलं, विषय काढला होता. काय होतं की एखाद्या झाडाला वाळवी लागली तर झाड किती जरी निरोगी असलं ते पूर्ण कोलॅप्स होतं, ते नष्ट होतं. तर पुढच्या पिढीला जर वाचवायचं असेल, नागरिक सुदृढ असेल तर देश सुदृढ होईल. त्यामुळे सर्वांनी काय होतं, तुम्हाला अंमली पदार्थाच्या बाबतीत कुठं माहिती मिळाली तर लगेच पोलीस विभागाला तुम्ही तात्काळ संपर्क साधा आणि जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी करा आणि अंमली पदार्थापासून पुढची पिढी कसं वाचवता येईल ते सर्व करून आपण सर्वजण प्रयत्न करतो, असं आम्ही सर्वांच्या वतीने बोलतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.